नमस्कार मित्रांनो, या आधीचे दोन व्हिडिओ तुम्ही आवडीने पाहिलेत, लाईकसुद्धा केलेत आणि जे तुमचे doubts होते मी सांगितल्याप्रमाणे ते तुम्ही कमेंटमध्ये मला कळवलेत. तर मी असा विचार केला की सर्वांना रिप्लाय करत बसण्यापेक्षा एक त्यावर पूर्ण व्हिडिओज तयार करूयात, जेणेकरून तुम्हाला तुमचे doubts क्लिअर होतील आणि तुम्हाला पण चांगली माहिती मिळेल. आणि अजून जर का कोणी असेल आपले व्हिडिओ पाहत असेल किंवा त्यांना या फील्डबद्दल माहिती नसेल तर त्यांनाही फील्डबद्दल माहिती होईल. तर आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओ लगेच स्टार्ट करूयात. तो सर्वप्रथम मी अजूनही सांगतो की इंडियन नेव्ही आणि मर्चंट नेव्ही हे टोटली डिफरंट आहेत. इंडियन नेव्हीचं जे काम आहे ते आपल्या देशाचं संरक्षण करणं आणि मर्चंट नेव्हीचं जे काम आहे ते एका मालाची वाहतूक आहे, जड मालाची, ते एका देशातून दुसऱ्या देशात करणं ही आहे. सो हे दोन्ही डिफरंट फील्ड आहेत. तर सर्वप्रथम मी आता एक एक करून कमेंट्स वाचतो तुमच्या, त्यानंतर मी तुम्हाला सांगेनच की काय करावं आणि काय नाही. तर सर्वप्रथम मला एक कमेंट आली होती की दादा माझा इलेक्ट्रिकल ITI झाला आहे, मर्चंट नेव्ही कसं जॉईन करायचं? जर का तुमचा इलेक्ट्रिकल ITI झाला असेल तर तुम्ही ETO म्हणून एक कोर्स येतो, 6 महिने का वर्षभराचा कोर्स येतो फक्त, तो कोर्स पूर्ण करून तुम्ही मर्चंट नेव्ही जॉईन करू शकता. आता नेक्स्ट कमेंट मला अशी होती की माझा ITI fitter झाला आहे तर मी मर्चंट नेव्ही जॉईन करू शकतो का? तर दादा ITI जर का फिटर साईडनं झाला असेल तर तुम्ही त्या फील्डमध्ये नाही जाऊ शकत, म्हणजे तुम्ही त्या साईडला कोणताच कोर्स नाही आहे. तुम्ही 10वीच्या बेसवर एकतर CCMC किंवा GP rating हे दोन कोर्सेस आहेत, हे दोन कोर्सेस या दोन्हीपैकी कोणताही एक करून तुम्ही मर्चंट नेव्ही जॉईन करू शकता. आता तिसरा मला आलता की कॉमर्स साईडकडून जॉईन करता येतं का? तर कॉमर्स साईड आणि मर्चंट नेव्हीचा असा कोणताच संबंध नाही आहे. जर का तुम्हाला मर्चंट नेव्ही जॉईनच करायची असेल तर मग तुम्ही 10वीच्या बेसिसवर जसे मी दोन कोर्सेस सांगितले ते दोन्ही कोर्सेस जॉईन करा आणि त्या थ्रू पण तुम्ही मर्चंट नेव्ही जॉईन करू शकता. आता तिसरं कमेंट होती की मला माझी 12वी सायन्स झाली आहे, नेव्हीमध्ये कसं यावं? मी मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं, जर का तुम्ही 12वी सायन्स झाला असाल आणि PCMमध्ये तुम्हाला 60% किंवा 60%च्या वरती असाल तर तुम्ही कोणतेही कोर्स करून मर्चंट नेव्ही जॉईन करू शकता. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं BTech marine engineering किंवा DNS वगैरे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओतून पण तुम्हाला कळेल की तुम्ही 12वी सायन्स असाल तर कोणकोणते कोर्सेस आहेत आणि कसं जॉईन करू शकता. आणि जर का तुम्हाला 10वीच्या बेसवर कशी मर्चंट नेव्ही जॉईन करायची हे जाणून घ्यायचं असेल, कोणते कोर्स आहेत आणि कुठले बेस्ट कॉलेजेस आहेत, तर मला तेही कमेंटद्वारे सांगा, त्यावर पण एक आपण फुल डिटेल व्हिडिओ तयार करूयात.
अजून मला एक कमेंट आली की दादा, माझा ITI झालेला आहे आणि मी ओपन CDC काढू का आणि जॉईन करू का मर्चंट नेव्ही? आता सर्वप्रथम बाकीच्यांना माहीत नाही तर त्यांना मी सांगतो CDC म्हणजे काय. CDC म्हणजे कंटिन्यू डिस्चार्ज सर्टिफिकेट, जे सी फेरर्सला मिळतं. त्यात आमचा सी सर्व्हिस जे असते ते रेकॉर्ड होत असतं. ते तुम्ही काढून सुद्धा डायरेक्ट मर्चंट नेव्ही जॉईन करू शकता, हे कोणतेही कोर्स न करता. पण मी एकच सांगतो दादा तुम्हाला, जर का तुम्ही ओपन CDC काढली तर तुम्हाला जॉब लागण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण का ओपन CDC काढून गेलेले तिथे भरपूर लोक आहेत. आणि जर का तुमच्याकडं वेल एज्युकेटेड एखादा मुलगा किंवा मुलगी असेल तर तुम्हाला ओपन CDC काढलेल्याला का कंपनी हायर करेल? सो त्यामुळे तुम्ही 10वीच्या बेसवर एखादा कोर्स करा किंवा सायन्स झाला असेल तर मग ते जे पुढचे कोर्स आहेत ते करून मर्चंट नेव्ही जॉईन करा. ओपन CDCच्या नादी लागू नका, कारण का त्यामध्ये तुम्हाला जॉब लागेलच याची गॅरंटी मी पण देऊ नाही शकत. सो व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर का तुम्हाला काय doubts असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या इन्स्टाची जी लिंक आहे ती मी बायोमध्ये दिलेलीच आहे. जर का या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला doubts असतील तर मला डायरेक्ट तुम्ही इन्स्टाला पण DM करू शकता. धन्यवाद.